नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आता काही दिवसामध्येच श्रावण महिना चालू होईल. या श्रावण महिन्याचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्याकडे आहे. तसेच हा श्रावण महिना भगवान शंकरांना, महादेवांना अत्यंत प्रिय असा महिना आहे. तसेच या श्रावण महिन्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे vrat उपवास केले जातात. मग हा श्रावण महिना इतका महत्त्वाचा का आहे बरं? तसेच हा भगवान शंकरांना इतका प्रिय का आहे? तसेच या महिन्यामध्ये कुठले वेगवेगळ्या प्रकारचे vrat उपवास केले जातात, हे सगळं जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. श्रावण महिन्याचं महत्त्व जाणून घेण्याआधी या महिन्याला श्रावण नाव का पडलं हे जाणून घेऊया. तर या महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला श्रवण नक्षत्र असते. श्रवण नक्षत्र युक्त पौर्णिमा असल्यामुळे या महिन्याला श्रावण असे नाव पडलं. तर या श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे व हा श्रावण महिना भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. हा प्रिय महिना का आहे भगवान शंकरांचा, तर याविषयी अनेक वर्णन येतात. कुठे असं वर्णन येतं की पार्वती मातेने याच काळामध्ये, याच महिन्यामध्ये भगवान शंकरांची तपश्चर्या केली होती, त्यामुळे भगवान शंकरांना हा महिना अत्यंत प्रिय आहे. तसेच याच महिन्यामध्ये मार्कंडेय ऋषींनी भगवान शंकरांची आराधना करून वरदान प्राप्त करून घेतलं होतं, त्यामुळे श्रावण महिन्याचे एवढे महत्त्व आपल्याकडे आहे. तर असा हा श्रावण महिना ऋषीमुनी सांगतात, या श्रावण महिन्यातील प्रत्येक तिथी, प्रत्येक वार हा vrat करण्यायोग्य त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मनुष्याने या महिन्यामध्ये शास्त्रविहित व्रताचं आचरण करावं व त्यातून भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घ्यावी. तसेच त्याद्वारे आपल्याला धन, धान्य, समृद्धी आदी गोष्टींची प्राप्ती होईल. तर या श्रावण महिन्यात कुठली कुठली vrat करावीत याविषयी स्कंद पुराणामध्ये भगवान shankar त्या ठिकाणी सनत कुमारांना वर्णन करतात आणि त्यापैकीच आपण काही महत्त्वाची आणि प्रभावी व्रते आता जाणून घेऊया. श्रावण महिन्यात नक्तव्रताचं विशेष महत्त्व आहे. नक्तव्रत म्हणजे काय, तर दिवसभर उपवास करायचा, काहीही खायचं नाही व संध्याकाळी महादेवाची पूजा करून रात्री एक वेळेला भोजन करायचं. या व्रताला नक्तव्रत असे म्हणतात. हे vrat केले असता मनुष्याचे सर्व मनोरथ त्या ठिकाणी पूर्ण होतात. तर श्रावण महिनाभर हे vrat करायला त्या ठिकाणी शास्त्र आपलं सांगतं. हे vrat करत असताना सत्य, दया, शांती आदी गोष्टींचा अवलंब मनुष्याने करावा. तसेच जमिनीवर सतरंजी किंवा घोंगडी टाकून झोपावे. तसेच या महिन्यामध्ये अत्यंत उत्तम प्रकारचं आचरण आपलं ठेवावं आणि अशा प्रकारे नक्तव्रताचं आचरण जर मनुष्याने केलं तर भगवान शंकरांची कृपा नक्कीच मनुष्याला प्राप्त होऊ शकते. जर महिनाभर हे vrat करायला जमलं नाही तर श्रावण महिन्यातील जे सोमवार येतात या सोमवारी हे नक्तव्रत अवश्य त्या ठिकाणी करावं व भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घ्यावी.
त्यानंतर पुढचं vrat आहे पार्थिव शिवलिंग पूजन vrat. पार्थिव शिवलिंग पूजन भगवान शंकरांना विशेष प्रिय असं आहे. पार्थिव शिवलिंग म्हणजे काय, तर मातीचं शिवलिंग तयार करायचं. शिवलिंग तयार करून त्या शिवलिंगाची पूजा करायची, त्यालाच पार्थिव शिवलिंग vrat असे म्हणतात. हे vrat करत असताना मनुष्याने शुचिर्भूत असावं. त्यानंतर उत्तम प्रकारची शुद्ध अशी माती आणावी. त्या मातीद्वारे अत्यंत भक्तिभावयुक्त अंतःकरणाने भगवान शंकरांचं नामस्मरण करत त्या मातीतून पार्थिव शिवलिंगाचं निर्माण करावं, पार्थिव शिवलिंग तयार करावं. त्यानंतर ते शिवलिंग उत्तम अशा आसनावर विराजमान करावं आणि त्या शिवलिंगाची यथाविधी षोडशोपचारे पाद्य अर्घ्य आचमन पंचामृत याद्वारे पूजा करावी. त्यानंतर भगवान शंकरांना प्रिय असे बिल्वपत्र, हे बिल्वपत्र व्हावीत, पांढरी फुले विशेषतः व्हावीत आणि अशा प्रकारे पार्थिव शिवलिंगाचं पूजन मनुष्याने या श्रावण महिन्यात त्या ठिकाणी करावं. शिवपुराणात असं वर्णन येतं, जर मनुष्याने या काळामध्ये 1 कोटी शिवलिंगाचं पूजन, पार्थिव शिवलिंगाचं पूजन केलं तर त्याद्वारे शिवसायुज्यता त्या ठिकाणी मनुष्याला प्राप्त होऊ शकते. तर असं हे पार्थिव शिवलिंग पूजन श्रावण महिन्यात मनुष्याने अवश्य त्या ठिकाणी करावं. नंतरचं महत्वाचं असं vrat आहे ते म्हणजे रुद्राभिषेक vrat. भगवान शंकरांना जलधारा अत्यंत प्रिय आहे, abhishek अत्यंत प्रिय आहे. भगवान shankar स्कंदपुराणामध्ये सनतकुमारांना वर्णन करतात की जो कोणी मनुष्य या श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेकाद्वारा माझी पूजा करतो त्याचे सर्व मनोरथ मी पूर्ण करतो. आपल्या देवघरामध्ये जे उपलब्ध शिवलिंग असेल त्याला ब्राह्मणाद्वारा रुद्राभिषेकाचा abhishek करावा. रुद्राभिषेक नसेल शक्य तर महिम्न स्तोत्राचा abhishek करावा. त्यानंतर यथाविधी भगवान शंकरांची पूजा करावी आणि अशा प्रकारे रुद्राभिषेकाचं vrat पूर्ण करावं. abhishek करत असताना जलधारा विशेष सांगितलेली आहे. जलधारेने मनुष्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. तसेच मनुष्य अभिषेकासाठी विविध द्रव्याचा वापर सुद्धा करू शकतो. शास्त्रामध्ये असं वर्णन येतं की जर आपण दर्भाच्या पाण्याने युक्त अशा पाण्याने abhishek केला, कुशोदकाने जर abhishek केला तर त्याद्वारे मनुष्याला व्याधिनाशाची प्राप्ती, म्हणजेच काय, व्याधिनाश मनुष्याचा त्या ठिकाणी होतो. तसेच दह्याने abhishek केला असता शेतीतील समृद्धी मनुष्याला प्राप्त होते. तसेच उसाच्या रसाने abhishek केला असता लक्ष्मीची प्राप्ती होते. त्यानंतर मधाने abhishek केला असता क्षयनाश त्या ठिकाणी होतो. तुपाने abhishek केला असता वंशविस्तार आपला त्या ठिकाणी होतो. तसेच गाईच्या दुधाने abhishek केला असता मनुष्याला बुद्धीची प्राप्ती होते. त्यानंतर सुगंधित तेलाने म्हणजेच अत्तराने abhishek केला असता शत्रुनाश त्या ठिकाणी होतो आणि गंधमिश्रित पाण्याने abhishek केला असता शांतीची प्राप्ती मनुष्याला होते. तर अशा प्रकारे विविध द्रव्यांचा वापर करून मनुष्य भगवान शंकरांचं रुद्राभिषेक पूजन त्या ठिकाणी करू शकतो. रुद्राभिषेक पूर्ण झाल्यानंतर देवाची उत्तम अशा प्रकारे पूजा करावी. त्यानंतर भगवंताला अत्यंत प्रिय असे बिल्वपत्र यथाशक्ती अर्पण त्या ठिकाणी करावेत. त्यानंतर सुगंधी फुलं भगवंताला वाहावीत.
कुठली कुठली फुलं वाहिल्यावर कशाची प्राप्ती होते याचं वर्णन सुद्धा शिवपुराणात येतं. शिवपुराणात वर्णन येतं की मनुष्याने जर भगवान शंकरांना कमळ वाहिली तर त्या कमळाद्वारे मनुष्याला धनाची प्राप्ती होते. तसेच दुर्वा वाहिल्यानंतर मनुष्याचं आयुष्य वाढतं. तसेच धोत्र्याची फुलं वाहिल्यानंतर पुत्र प्राप्ती त्या ठिकाणी होते. अगस्ती फुल वाहिल्यानंतर यशाची प्राप्ती होते. तुलसीदल वाहिल्यानंतर भोग आणि मोक्ष यांची प्राप्ती होते. सहसा आपण ऐकतो की तुलसीदल महादेवाला वाहू नये, पण शिवपुराणात असं वर्णन आहे की तुलसीदल वाहिल्यानंतर मनुष्याला भोग आणि मोक्षाची प्राप्ती होते. तसेच श्वेतकमळ वाहिल्यानंतर प्रताप प्राप्त होतो. जास्वंदाचं फूल, पांढरं जास्वंदाचं फूल वाहिल्यानंतर शत्रुनाश मनुष्याचा होतो. तसेच कन्हेर करवीर पुष्प वाहिल्यानंतर रोगांचे उच्चाटन होते. त्यानंतर मोगरा किंवा जाईचं फूल वाहिल्यानंतर पत्नी प्राप्त मनुष्याला त्या ठिकाणी होते. जुईचं फूल वाहिल्यानंतर अन्नाची कमतरता राहत नाही, समृद्धीची प्राप्ती होते. आणि त्यानंतर जर पारिजातकाचं फूल मनुष्याने वाहिलं तर सुख आणि संपत्तीची प्राप्ती होते. आणि त्यानंतर बिल्वपत्राद्वारे जर अर्चन मनुष्याने भगवान शंकरांचं केलं तर सर्व सुखाची प्राप्ती मनुष्याला त्या ठिकाणी होऊ शकते. अशा प्रकारे विविध द्रव्यांनी अर्चन करून हे रुद्राभिषेक पूजन मनुष्याने त्या ठिकाणी करावं. दररोज जर शक्य झालं नाही तर श्रावण महिन्यातील सोमवारी हे रुद्राभिषेक पूजन करावं. abhishek करत असताना एक रुद्राचा abhishek करावा किंवा 11 ब्राह्मणांद्वारे लघुरुद्राचा abhishek त्या ठिकाणी करावा. दर सोमवारी जर शक्य झालं नाही तर किमान श्रावण महिन्यातील एका सोमवारी महादेवांना रुद्राभिषेक पूजन, लघुरुद्र आदी गोष्टीद्वारे हे vrat त्या ठिकाणी पूर्ण करावे. या श्रावण महिन्याच्या काळामध्ये भगवंताची, महादेवांची लक्षपूजा करण्याचं विधान आहे. लक्षपूजा म्हणजे काय, तर कुठल्याही एका द्रव्याने श्रावण महिनाभर लक्ष अर्चन देवाला त्या ठिकाणी करणे, 1 लाख ते द्रव्य समर्पित त्या ठिकाणी करणे म्हणजेच लक्षपूजा vrat. सामान्य भाषेत जर सांगायचं झालं आपण त्याला लाखोळी वाहणे असे म्हणतो. तर ही लक्षपूजा विशेष फलदायी त्या ठिकाणी सांगितलेली आहे. तर या काळामध्ये कुठलंही एक द्रव्य निवडून भगवान शंकरांची पूजा करून 1 लाख संख्येत जर हे द्रव्य अर्पण त्या ठिकाणी मनुष्याने केलं तर त्याद्वारे अनंतपट पुण्य मनुष्याला त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतं, असं भगवान shankar स्कंद पुराणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी सांगतात. त्यानंतर पुढचं vrat आहे सोमवार vrat. श्रावण महिन्यात सोमवारच्या उपवासाचं विशेष महत्त्व त्या ठिकाणी आहे. भगवान shankar स्कंद पुराणात सांगतात की ज्या मनुष्याला वर्षभरातील सोमवार होत नसतील त्याने जर या श्रावण महिन्यातील सोमवार जरी केले तर वर्षभर सोमवार केल्याचं पुण्य त्याला त्या ठिकाणी प्राप्त होतं. तर या सोमवारी सोमवार vrat करण्याचं विधान आहे. दिवसभर उपवास त्या ठिकाणी करावा. त्यानंतर महादेवाची पूजा करावी. पूजा केल्यानंतर महादेवांना या दिवशी विशेष धान्य अर्पण करण्याचं विधान आहे. तर कुठलं धान्य अर्पण केल्यावर कशाची प्राप्ती होते याचं सुद्धा शिवपुराणात वर्णन येतं. शिवपुराणात असं सांगितलं आहे की जर भगवंताला तीळ अर्पण केले तर त्या तिळाद्वारे महापातकांचा नाश होतो. तसेच जव अर्थात सातू अर्पण केले असता मनुष्याला स्वर्ग सुखाची प्राप्ती होते, तसेच सौभाग्य वाढते. त्यानंतर गहू अर्पण केल्यास संततीची वृद्धी होते. मूग अर्पण केल्यास सुखप्राप्ती होते. राळे वाहिल्यानंतर धर्म, अर्थ, काम आदी पुरुषार्थांची प्राप्ती मनुष्याला त्या ठिकाणी होते. त्यानंतर या धान्याचं अर्पण करून समर्पित करून महादेवांची यथाविधी पूजा करावी, ज्याला आपण शिवमुठ वाहने असे म्हणतो. तर अशा प्रकारे पूजा करून भगवंताला नैवेद्य समर्पित करून त्यानंतर रात्री भोजन ग्रहण करावे. तर अशा प्रकारे हे सोमवार vrat त्या ठिकाणी मनुष्याने करावं. तर मंडळी, अशा प्रकारे श्रावण महिन्यातील अत्यंत प्रभावी vrat त्या ठिकाणी आपल्या शास्त्रात सांगितली आहेत. यापैकी कुठलंही vrat याचं आचरण महिनाभर मनुष्याने जर केलं तर भगवान शंकरांची अविरत कृपा आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी प्राप्त होईल. कारण भगवान शंकरांना आपण आशुतोष म्हणतो. आशु म्हणजे लवकर प्रसन्न होणारे. भगवान shankar भक्तासाठी लवकर धावून त्या ठिकाणी येतात. त्यामुळे भोळ्या भावाने भक्तियुक्त अंतःकरणाने जर मनुष्याने या व्रताद्वारे भगवान शंकरांची आराधना केली तर त्याद्वारे नक्कीच भगवान शंकरांची कृपा आपल्याला प्राप्त होईल, यात कसलीही शंका नाही. तर आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला अवश्य कळवा. तसेच अशा सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.